इम्पॅक्ट प्लेअरची जी कल्पना आहे ती कुठल्या सुपीक डोक्यातनं कुठल्या आली, म्हणजे याची गरज का उद्भवली मुळात? पहिल्यांदा माझा जो प्रश्न आहे.
In so many ways I P L organisers, I P एलचे broadcasters आणि I P एलचे पुरस्कर्ते, ज्याला तुम्ही काय म्हणता मराठीत स्पॉन्सर्स, या सगळ्यांना असं वाटत होतं की तोच तोचपणा यायला लागला, काहीतरी नाविन्य असायला हवं.
हम्म.
I P L साठी जेव्हा कमर्शियल्स एवढे इन्व्हॉल्ड असतात तेव्हा सर्वसामान्य माणसाला सोप्यात सोपा पद्धतीने नियम पाहिजे. त्यामुळे त्यांनी म्हणले ओके, सरसकट बारा, त्यापैकी अकरा बॅटिंग आणि अकरा बॉलिंग करणार. इम्पॅक्ट प्लेअरनी काय केलं किंवा impact player म्हणून आत आल्यानंतर एका खेळाडूंनी काय केलं यावरून इम्पॅक्ट प्लेअरचा तुम्ही ओव्हरऑल जज नाही करू शकत, कारण impact player आहे म्हणून आधीचे खेळाडू फ्रीली खेळले आणि संघाला जास्त फायदा झाला.
हम्म. हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्ट्यावरती. आजच्या weekly कट्ट्यावर तुमचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत आहे द हिंदूचा क्रीडा पत्रकार amol karhadkar आणि आम्ही चर्चा करणार आहोत ते I P L मधल्या एका महत्वाच्या विषयावरती, ज्याच्यावरती नुकतंच बीसीसीआयचे सचिव जय शाह यांनी भाष्य केलंय. विषय आहे अर्थातच impact player. बीसीसीआयचे सचिव काय म्हणाले की इम्पॅक्ट प्लेअरचा नियम आम्ही प्रायोगिक तत्वावर, ज्याला साध्या मराठीत आपण एक्सपेरिमेंटल म्हणतो, तशा तत्वावरती सुरू केला होता. त्यामागचा आमचा विचार हा होता की दोन भारतीय खेळाडूंना अधिक खेळण्याची संधी I P L मध्ये मिळेल. तर प्रत्यक्षात तसं होतंय का? तर काही अंशी नक्की तसं होतंय. पण अनेकदा टीम्स हा विचार करतायत की ठीक आहे, मला एखादा परदेशी खेळाडू खेळवायचा असेल तर मी पहिल्या प्लेइंग इलेव्हन मध्ये तीनच खेळाडू खेळवतो किंवा दोनच खेळाडू खेळवतो आणि मग नंतर मला एक कुठला तरी परदेशी खेळाडू खेळवता येईल. तर यावरती चर्चा करायला माझ्यासोबत आहे amol karhadkar. तर स्वागत आहे अमोल.
धन्यवाद मॉन्टी.
येस, तर करूयात चालू. तर ही इम्पॅक्ट प्लेअरची जी कल्पना आहे ती कुठल्या सुपीक डोक्यातनं कुठल्या आली, म्हणजे याची गरज का उद्भवली मुळात? पहिल्यांदा माझा जो प्रश्न आहे तो.
ओके, दोन मुद्दे. पहिल्यांदा तू जे म्हणतोयस ना की बीसीसीआय सचिवांनी जे काय सांगितलं हा उद्देश नव्हता भारतीय खेळाडूंना, ती सारवासारव आहे.
हम्म.
ओके, तू विचारलंस ते पहिला मुद्दा की in so many ways I P L organisers, I P एलचे broadcasters आणि I P एलचे पुरस्कर्ते, ज्याला तुम्ही काय म्हणता मराठीत स्पॉन्सर्स, या सगळ्यांना असं वाटत होतं की तोच तोचपणा यायला लागला, काहीतरी नाविन्य असायला हवं, अदरवाईज प्रेडिक्टेबल पॅटर्न झालाय वगैरे की जे पुरस्कृत नाही, जर एवढ विशेषतः जेव्हा दोन महिने स्पर्धा चालते, त्याच्यामुळे काहीतरी वेगळेपणा आणायला पाहिजे.
हम्म. करेक्ट.
आणि हा मुद्दा सी इंग्लंड जिथे टी ट्वेंटी क्रिकेटचा शोध लागला असं आपण म्हणू, सुरुवात झाली, त्यांनी मॉडिफाय करून हंड्रेड आणलं.
करेक्ट.
ऑस्ट्रेलियानी इम्पॅक्ट प्लेअरचं एक व्हर्जन एक वर्ष ट्रायआउट केलं होतं Big Bash League मध्ये, ओके, ज्याला ते एक्स फॅक्टर म्हणायचं, ज्याच्यात दहा ओव्हर नंतर अलाउड होतं सबस्टिट्यूशन.
हम्म. हा.
ओके,
हम्म.
ते मॉडिफाय करून तसं काही करता येईल का? तर त्यांनी पहिल्यांदा त्या कोविड मधल्या मुश्ताक अली स्पर्धेत त्यांनी एकदा ट्रायआउट केलं की पहिल्या इनिंग्सच्या चौदा ओव्हर नंतर तुम्हाला सबस्टिट्यूशन करता येणार होतं. ओके, पण त्याचा फीडबॅक पॉझिटिव्ह मिळाला.
हम्म. राईट.
पण I P L साठी जेव्हा कमर्शियल्स एवढे इन्व्हॉल्ड असतात तेव्हा सर्वसामान्य माणसाला सोप्यात सोपा पद्धतीने नियम पाहिजे. त्यामुळे त्यांनी म्हणले ओके सरसकट बारा, त्यापैकी अकरा बॅटिंग आणि अकरा बॉलिंग करणार. ओके, पण इफेक्टिव्हली बारा लोकांची टीम होते. त्यामुळे आपण जवळजवळ प्रत्येक सामन्याचा impact player बघतोय की एक टीम जी बॅटिंग पहिल्यांदा करते ती एक ऍडिशनल बॅटर घेते, जर सात स्पेशलिस्ट बॅटर्स असतील तर आठ करते, आणि मग त्या सात पैकी जे तिघ ऑलराऊंडर्स असतात ते राहतात, एक स्पेशलिस्ट बॉल बॅटर बाहेर जातो आणि एक स्पेशलिस्ट बॉलर आत येतो फिल्डिंग करताना, राईट. त्याच्यामुळे तो इफेक्टिव्हली बारा वर्सेस बारा गेम होतो.
करेक्ट.
आणि त्याच्यामुळे घातक मारक काय आहे की जे भारताचा कर्णधार, त्यात काही रॉकेट सायन्स नव्हतं की ऑलराऊंडर्स हे सगळं का सुरू झालंय दोन हजार तेवीस पासून impact player आहे.
बरोबर.
अचानक दोन हजार चोवीस मध्ये का बरं impact player impact player impact player जोरजोरात सुरुवात झाली? कारण पहिली गोष्ट मला हे समजत नाही म्हणते की जर प्रभावशाली खेळाडू असं जर आपण म्हणलं तर टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये प्रत्येक खेळाडूचा प्रभाव पडणं अत्यावश्यक आहे ना.
हम्म. हम्म.
वेगळा कशाला प्रभाव तुम्हाला हवाय टू बिगिन विथ.
हा.
आणि रोहित शर्माने ते म्हणलं की मला वाटतं ऑलराऊंडरचा रोल रिस्ट्रिक्ट होतो, विशेषतः भारतीय ऑलराऊंडरचा, तर तेही पहिल्या वर्षापासूनच होतंय.
बरोबर.
मुद्दा असा आहे, भारताची आंतरराष्ट्रीय संघाची निवड ही जर I P एलच्या बेसिसवर होत असेल तर I P एलचे परफॉर्मन्सेस हे प्रमाण धरता येतात का, हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे, कारण नियम वेगळे.
हा, आणि त्याच्यामुळेच म्हणजे जो मुद्दा चर्चेला गेला की बाबा Shivam Dube संघात हवा कारण की तो चांगला ऑलराऊंडर हे आपल्याला माहिती आहे, त्यांनी रणजी ट्रॉफीत करून दाखवलंय. I P L सुरू व्हायच्या आधी जे अफगाणिस्तान विरुद्ध टी ट्वेंटी सिरीज झाली त्याच्यातही त्यांनी बॉलिंग केली, बॉलिंग मध्ये त्यांनी विकेट घेऊन दाखवल्या. पण जेव्हा तुम्ही टीमचा परफॉर्मन्स बघता की बाबा मला आता टीम सिलेक्ट करायची आहे आणि तुम्हाला दिसतं की बाबा Shivam Dube हा बॉलिंग करतच नाहीये, त्यामुळे मग त्या चाहत्यांच्या मनात कुठेतरी माझ्या दृष्टीने हा मुद्दा तो की अरे याला आपण ऑलराऊंडर म्हणून घेतोय पण IPL मध्ये हा बॉलिंगच करत नाही. म्हणजे ऐन स्पर्धेच्या वेळी बॉलिंग करायची वेळ आली तर तो अंडरकुक्ड आपण जे म्हणतो ते अंडरकुक्ड राहायची शक्यता जास्ती राहते का? आणि कदाचित त्याच हेतूनी Hardik Pandya नी जे काही बॉलिंगमध्ये वेगवेगळे प्रयोग करून बघितले की बाबा ओपनिंग करून करता येते का मला बॉलिंग, ते करून बघितलं, मधल्या फेजमध्ये टाकता येते का ते करून बघितलं, डेथमध्ये टाकता येते का ते करून बघितलं. तर हे कुठेतरी राष्ट्रीय संघाचं जे गणित जुळवायचं आहे त्याच्या दृष्टिकोनातूनच हे प्रयत्न केले गेले.
नाही. Hardik Pandya च्या बाबतीत स्पष्ट उत्तर आहे नाही, कारण त्या दोन गोष्टींचा संबंध नाही. जेव्हा तुम्ही IPL संघासाठी खेळताय तेव्हा त्या संघाला जे हितावह आहे ते करता. भारतीय संघाची सिलेक्शन ट्रायल ही इनडिरेक्टली असते, इतरांसाठी असते. तुम्ही तुम्ही ज्या खेळता संघात खेळता त्याच्यासाठी तुम्ही करता. ओके. उदाहरणार्थ के एल राहुलला IPL सुरू व्हायच्या आधीपासून माहिती होतं की तो वर खेळला तर त्याला संधी मिळणार नाहीये टी ट्वेंटी वर्ल्ड कपला, पण त्याच्या संघाला IPL च्या तो वर खेळणं आवश्यक होतं, त्यामुळे तो तिथे खेळला.
हम्म. बरोबर.
साधी गोष्ट आहे. Shivam Dube च्या बाबतीत फक्त बॉलिंगचा प्रश्न नाहीये मोंटी, तुम्ही चाळीस ओव्हर फिल्डिंग करत नाही, म्हणजे तुम्ही चाळीस ओव्हर मैदानावर नसता, तुम्ही इन्व्हॉल्ड नसता सामन्यात, की जे आंतरराष्ट्रीय cricket मध्ये होत नाही.
हम्म. बरोबर.
तो तेवढाच महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्याच्यामुळे आत्ता जेव्हा एवढा, आणि एक तुला सांगतो, I am sure तुम्ही लोकांनी काहीतरी आकडे काढले असतील, राईट? इम्पॅक्ट प्लेअरने किती संघांचं भलं झालंय किती नाही, त्याच्या पलीकडे काहीतरी मला बोलायचं आहे, पण आधी तू आकडे सांगितलेस तर प्रेक्षकांना आणि लिस्नर्सना बरं पडेल.
हा. बरोबर. हम्म. येस, मी आकडे सांगतो, स्क्रीन माझ्याकडे दुसऱ्या स्क्रीनवरती आहेत. तर कुठले खेळाडू सगळ्यात जास्त, कुठल्या संघांनी खेळाडू हे केलेत त्याची थोडक्यात आकडेवारी आपल्या स्क्रीनवरती दिसेल. तर खेळाडू आल्यानंतर त्याचं कॉन्ट्रीब्युशन काय प्रकारे आपण मोजूयात की बाबा बॅटर आला आत तर त्यांनी किती धावा केल्या, बॉलर आत आला तर त्यांनी किती विकेट्स घेतल्या. तर चेन्नईचे आकडे बघितले तर Shivam Dube हा त्यांचा बऱ्याचदा impact player म्हणून बॅटर आत आलेला आहे, किंवा समीर रिझवी त्यांचा त्यांनी काही वेळा आणलेला आहे. तर त्यांच्या बॅटर्सनी रन केलेले आहेत एकशे अठरा आणि बॉलर्समध्ये ज्यावेळी पथिराणा त्यांनी आत आणलेला आहे किंवा दुसरा कोणी बॉलर आत आणला त्यांनी विकेट्स आठ घेतलेल्या आहेत. हे चेन्नईचं झालं. आता टेबल टॉप वरती कोण आहेत? कोलकाता नाईट रायडर्स आहेत. कोलकाता नाईट रायडर्ससाठी तेच आकडे आहेत, पंचेचाळीस रन आणि चार विकेट्स. हे आकडे कुठले आहेत तर त्या पॉइंट नंतरचे आहेत, म्हणजे आत आल्यानंतर आहेत. तो समजा असं झालं की एखादी प्लेइंग इलेव्हन आहे त्यात तो खेळाडू ऑलरेडी आहे, म्हणजे पहिली बॅटिंग असेल तर तो प्लेअर तुम्ही impact player म्हणून आणला नाहीये, तर तुम्ही जो बॉलर आत आणताय तो काय कामगिरी करतो हे आहे. दुसऱ्या क्रमांकावरती कोण आहेत? राजस्थान रॉयल्स आहेत, त्यांच्यासाठी दोनशे बावीस धावा केलेल्या आहेत बॅटर्सनी, चार विकेट घेतल्या आहेत बॉलरनी, कारण Jos Buttler नी impact player म्हणून येऊन एक शंभरही केलेली आहे, हे लक्षात घ्या. आणि चौथी टीम आहे टॉप फोर मधली आत्ता तरी सनरायझर्स हैदराबाद, त्यांच्यासाठी एकशे अठ्ठावन्न धावा केल्यात मॅचेस संपल्यानंतर बॅटर्सनी ऑर बॉलर्सनी तीन विकेट्स घेतलेल्या आहेत. सो हे बेसिक आकडे झालेले आहेत. कुठले खेळाडू सगळ्यात जास्ती आलेले आहेत ह्याचा जर का विचार केला तर प्रभसिमरन सिंग जो आहे पंजाब किंग्सचा, तो सहा वेळा Impact Player म्हणून आत आलेला आहे. ह्याच्यात परत गोष्टी कशा आहेत बघा की तुमची टीम जर पहिले बॉलिंग करणार असेल तर बॅटरला आत येण्यासाठी सगळ्यात जास्ती संधी आहे, कारण की तो जर ओपनिंग करणार असेल तर ती संधी त्याला लगेच मिळणार आहे. पण मॅच सिच्युएशन वरती तुम्ही करणार असाल तर गणित बदलू शकतात. उदाहरणार्थ डॅरल मिचेलला बाहेर जाऊन समीर रिझवी आत आला, जे चेन्नईनी राजस्थान रॉयल्स विरुद्धच्या मॅच मध्ये केलं नुकतंच. सो त्या प्रकारे तुम्ही कुठला खेळाडू आत येणार आहे, तो किती वेळा आत येणार आहे, हे आकडे पण बदलणार आहेत. दुसरा आहे अभिषेक पोरेल दिल्ली कॅपिटल्सचा, पाच वेळा आत आलेला आहे. साई सुदर्शन गुजरातसाठी चार वेळा, हे टॉप थ्री आहेत. Shivam Dube ज्याच्यावरती बरीच चर्चा होते तो तीन वेळा आलेला आहे. तर हे आकडे तुम्हाला ग्राफिक म्हणूनही दिसतील. तर हे बेसिक नंबर्स आहेत किंवा त्यांचा काय कॉन्ट्रीब्युशन आहे, ते कुठल्या पॉइंटला गेम मध्ये येतात.
मला मुद्दा हाच मिसलिडिंग वाटतो की इम्पॅक्ट प्लेअरनी काय केलं किंवा Impact Player म्हणून आत आल्यानंतर एका खेळाडूंनी काय केलं यावरून इम्पॅक्ट प्लेअरचा तुम्ही ओव्हरऑल जज नाही करू शकत. कारण Impact Player आहे म्हणून आधीचे खेळाडू फ्रीली खेळले आणि संघाला जास्त फायदा झाला, हा सर्वात मोठा मुद्दा आहे.
Correct.
उदाहरणार्थ हैदराबादला माहितीये, के के आर ला माहितीये, येस फ्लॅट डेक आहे, फ्लॅट पिच आहे, पण संघांना माहितीये की माझ्याकडे आठ बॅटर्स आहेत, ओव्हर्स वीसच आहेत, समोरचा प्रत्येक गोलंदाज चारच ओव्हर्स टाकू शकतोय. मग अशा वेळेस मी वाट पाहणं, बॉल्स खेळून काढणं याची गरजच नाहीये. मी हाय रिस्क शॉट खेळायचे, खेळत राहायचे, एक ओव्हर खेळून काढायचे असंही चालत नाही. त्यामुळे आउट झालो तर काय होईल, त्याच्यामुळे आजकाल आपण बघतोय की तीन आउट तीस असले तरी रन रेट नऊ किंवा दहा किंवा त्याच्या पुढेच राहतो. आणि हे इम्पॅक्ट प्लेअरमुळे होतंय.
Yes,
हा इम्पॅक्ट प्लेअरचा सर्वात मोठा इम्पॅक्ट आहे की जो आपल्याला या टेबल्समध्ये क्वांटिफाय नाही करता येणार. त्याच्याकरता जास्त Complex statistical equations मांडून ते करावं लागेल, राईट?
correct.
आणि हा मुद्दा मिस होतो.
Yes,
आणि सेम गोष्ट बॉलर्सच्या बाबतीत की तुम्ही जर फ्रेश येऊन मध्येच बॉलिंग करू शकता किंवा दुसऱ्या इनिंग्सच्या सुरुवातीला येऊन तुम्ही एकदम बॉलिंग करू शकता, तर तुम्ही आधी काहीच नाही केलेलं गेममध्ये, ते रिस्क आहे पण त्याचा फायदाही जास्त आहे.
correct.
सो त्या दृष्टीने इम्पॅक्ट प्लेअरचा परिणाम हा जज करणं जास्त संयुक्तिक आहे मला वाटतं, फक्त आलेल्या खेळाडूंनी काय केलं याच्यापेक्षा किंवा खेळाडू आल्यानंतर संघाला किती फायदा झाला त्या दृष्टीने बघण्यापेक्षा.
येस, म्हणजे त्याचं सर्वोत्कृष्ट उदाहरण जर का आपल्याला द्यायचं झालं तर माझ्या दृष्टीने के के आर आहे. कारण सुनील नरेन आपल्याला माहिती आहे की तो चांगला ओपनिंग बॅटिंग करू शकतो, हे करू शकतो, पण दोन वर्षापूर्वीपर्यंत त्याचं असं म्हटलं जायचं की लागला तर चौकार लागेल, नाहीतर तो टुक्का ठरेल. म्हणजे हिट का फ्लॉप हे जे गणित होतं ते सुनील नरेनच्या बाबतीत अत्यंत अनप्रेडिक्टेबल होतं दोन हजार बावीस पर्यंत ज्यावेळी त्यांनी ओपनिंग केली. पण या सीझनमध्ये तो ज्या प्रकारे बॅटिंग करतोय ना, की बहुतेक तो दुसरा बॅटर आहे शेन वॉटसन नंतरचा की ज्यांनी चारशे धावा केल्या आहेत, ज्या दीडशेच्या पेक्षा जास्ती स्ट्राईक रेटच्या आहेत आणि पंधरा बळी घेतलेत, बरोबर, if I am not mistaken, तेही स्टॅटिस्टिक्स आपण दाखवूयात. तर हे जे फ्रीडम मिळालंय त्याचा ते कुठेतरी टीमच्या परफॉर्मन्समध्ये ट्रान्सलेट होतंय, ज्याचं I think दुसरं उदाहरण आपण सनरायझर्स हैदराबाद म्हणू शकतो, जिथे ट्रॅव्हिस हेड येऊन म्हणतो की ठीक आहे, आमचं टार्गेट तीनशे धावांचं आहे, म्हणजे एकेकाळी वन डेत टार्गेट मानलं जायचं ते तुम्ही आता टी ट्वेंटी मध्ये टार्गेट सेट करायच्या दृष्टीने बोलता.
त्याचा मुख्य मुख्य कारण परत मी तिथे देतो, कारण त्यांना माहिती आहे त्यांच्याकडे आठ हिटर्स आहेत. ओके, आणि आठ हिटर्स आहेत तरी त्यांच्याकडे कमीत कमी सहा बॉलिंग ऑप्शन्स राहणार आहेत, कारण त्या आठ पैकी एक जण बाहेर जाणार आहे. हा मुख्य फरक आहे अप्रोच मध्ये.
येस,
आणि दुसरा फायदा मी तुला सांगतो की जरी घसरगुंडी झाली तरी सावरायला एक बॅटर आत येऊ शकतो. जसं के के आरचं झालं, मला एक बाकी सामन्यांमध्ये झालं असेल, के के आर आणि मुंबई इंडियन्स वानखेडे स्टेडियमवर झालेली मॅच, पाच आउट पन्नास होते के के आर, आणि मनीष पांडेला अचानक impact player म्हणून पाठवलं.
हो
ओके, त्याच्यामुळे त्यांच्याकडे बॉलिंगचा ऍडिशनल ऑप्शन गेला, पण त्यांच्याकडे ऑलरेडी ऑलराऊंडर्स खूप आहेत, त्याच्यामुळे बॉलिंग करताना विशेष फरक नाही पडला.
हो
बॅटिंग करताना पाच आउट पन्नास वरून ती जी ऐंशी रनची पार्टनरशिप झाली त्याच्यामुळे टोटल बोर्डवर आले आणि मॅच निघाली. हे फायदे तोटे मधला प्रकार आहे, ह्याच्यात काही वाईट नाहीये.
एक्झॅक्टली. आणि ती म्हणजे तुमच्याकडे हा
ओके, हा फायदाही आहे आणि याच्यात गेम जास्त टॅक्टिकल पण होतो की कधी पाठवायचा, कोणाला पाठवायचं.
बरोबर, येस, म्हणजे चंद्रकांत पंडितांचं जे काही आपल्याकडे अनेक खेळाडू येऊन बोलून गेले की चंद्रकांत पंडितांचं टॅक्टिकल ॲक्युमन काय आहे, तरी त्यांची चालाखीच आहे की कोणाला पाठवलं तर सगळ्यात अनुभवी खेळाडूला पाठवलं, जो पहिला भारतीय ज्यांनी I P L मध्ये शतक केलंय. कोणात आत्ता लोकांना आठवतही नाही की बाबा मनीष पांडे म्हणजे पटकन कोण, जे अनलेस तुम्ही डोमेस्टिक cricket फॉलो करताय, तर ते सबस्टिट्यूशन करायचं काय म्हणतात त्याला, टॅक्टिकल ॲक्युमन दाखवणं हेही तितकंच टीमसाठी महत्वाचं आहे. म्हणजे केवळ आउट झाला बॅटर म्हणून कुठला तरी बॅटर पाठवला आणि तोही पहिला बॉल आउट झाला, असंही बरेचदा घडलेलं आहे की इम्पॅक्ट प्लेअरच पहिल्या बॉलला आउट झालाय, मग तुमची गाडी तिथे पुन्हा एकदा त्याच परिस्थितीत म्हणजे त्याच चिखलात रुतून राहणार आहे. पण दुसरा एक इम्पॅक्ट प्लेअरचा जो काही फायदा किंवा तोटा म्हणता येईल टीम्सच्या दृष्टीने, तर फुटबॉलमध्ये असं बऱ्याचदा केलं जातं की एखादा खेळाडू शंभर टक्के फिट नसेल तर तो पहिली पासष्ट मिनिटं खेळतो, कारण पासष्ट मिनिटं जर तुम्ही खेळला तर तुम्ही पूर्ण गेम खेळत असं मानलं जातं. आणि त्यानंतर उरलेली पंचवीस तीस मिनिटं जी काही तुम्हाला खेळायची असतात किंवा तुम्ही साठाव्या मिनिटानंतर आत येता आणि तुम्ही तेवढा गेम खेळू शकता, तेवढा फिटनेस तुमच्याकडे आहे. तशीच काहीशी गोष्ट आता I P L मध्ये आपल्याला बघायला मिळते का? एस्पेशली सूर्यकुमार यादवच्या बाबतीत जे म्हटलं, म्हणजे तो शंभर मारल्यानंतर त्यांनी जी मॅच काढून दिली मुंबईला नुकतीच, त्याच्यानंतर तो म्हटला की मी बरेच दिवसांनी चाळीस षटकं खेळलो, त्यामुळे थोडं दमायला झालं, पण तो काही प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे एखादा खेळाडू जर का हाफ फिट असेल तर त्याच्या दृष्टिकोनातून टीमचा क्लेवरली म्हणजे चालाकपणे वापर करून घेतायत का टीम्स?
फक्त दोन हजार चोवीस मध्ये नाही म्हणती, दोन हजार तेवीस मध्ये इम्पॅक्ट प्लेअरचा सर्वात मोठा इम्पॅक्ट याच दृष्टीने होता. फाफ डुप्लेसी अख्खा म्हणजे जवळजवळ निम्मा सीझन तो त्याच्या पायाच्या दुखापतीमुळे फक्त बॅटिंग करत होता. ओके, आणि त्याच्यामुळे आरसीबीचं जे काय भलं झालं ते त्याच्यात मोठं योगदान होतं. गुजरात टायटन्स गुजरात टायटन्स शुभमन गिलचा नऊशे रनचा सीझन झाला, आठशे नव्वद. शुभमन गिल निम्म्याहून जास्त मॅचेस impact player म्हणून येत होता किंवा रिप्लेस होत होता, कारण तो अंगठ्याची दुखापत मॅनेज करत होता सुरुवातीच्या काळात झालेली. आणि हा सर्वात मोठा फायदा आहे की तुमचा महत्वाचा खेळाडू लिमिटेड पद्धतीने इन्व्हॉल्व्ह होऊ नये, तो त्याचं काम फत्ते करू शकतो. ओके, हा फायदा आहे त्याचा. सूर्या, तू म्हणलास तसं की टी ट्वेंटी वर्ल्ड कप साठी फिटनेस पीकला हवा, पण मुंबई इंडियन्सला तोटा न व्हावा यामुळे काय झालं, पहिला हाफ सूर्या जवळजवळ प्रत्येक सामन्यामध्ये impact player म्हणूनच खेळ येत होता किंवा जात होता, बरोबर, फिल्डिंग करत नव्हता कारण तेवढा फिटनेस नव्हता.
बरं.
तो बिल्ड होता होता आता शेवटच्या चार पाच मॅचेसमध्ये तो सातत्याने फिल्डिंग सुद्धा करतोय, कारण आता त्याला त्या मॅच सिम्युलेशनची गरज आहे आणि संघाला कोणाचीच गरज उरली नाही आता, हा भाग वेगळा. पण त्याच्यामुळे हा फायदा आहे.
<laughs>
rohit sharma जेव्हा पाठीच्या पाठीची उसळ अचानक बस भरली होती, एक सामना तो येऊन फक्त impact player म्हणून बॅटिंग केली, तर हा फायदाच आहे की अर्धवट फिट असलेला खेळाडू, मग ते अयोग्य नाही का? पण अहो तुम्हाला जर बारा प्लेअरचा ऑप्शन आहे तर तुम्ही वापरायचा ना तो.
हा, म्हणजे आहे तर का नाही, इतकं साधं गणित आहे. म्हणजे त्यामुळे, कारण ही जी ओरड होते की नाही पण वर्ल्ड कपला अकराच प्लेअर आहेत, तुम्हाला इथे बारा प्लेअर आहेत, हे वर्ल्ड कपच्या दृष्टीने तुम्ही विचार करत नाहीये. पण जी गोष्ट I P L मध्ये, म्हणजे बऱ्याच गोष्टी I P L मध्ये पहिल्यांदा होतात किंवा बिग बॅश मध्ये होतात किंवा त्याच्यावरनं I C C काहीतरी क्यू घेते आणि म्हणते अच्छा हे असं करून बघूयात, तर I P L मध्ये आपण म्हटलो की वाईड आणि नो बॉलला तुम्हाला चॅलेंज करता येतं, म्हणजे त्याच्यावरनं कमेंटेटर्स परत बोलतातच की अरे ह्याला काय डीआरएस घेतला, हे तुम्ही वेळ वाया घालवताय, ही काय वेळ झाली का डीआरएस घ्यायची. पण ह्याच्यावरनं कुठेतरी आयसीसीनी त्यांच्या वर्ल्ड कप मध्ये तो निर्णय चालू केला की तुम्ही वाईड आणि नो बॉलला डीआरएस घेऊ शकता. तर हे कुठेतरी आयसीसीच्या ह्याच्यात ट्रान्सलेट होऊ शकतं.
मला नाही वाटत, कारण आंतरराष्ट्रीय cricket हे आंतरराष्ट्रीय cricket सारखंच अकरा विरुद्ध अकरा ठेवावं असं सर्व आजी माजी खेळाडूंचं मत आहे. रिकी पॉन्टिंगला स्पष्ट प्रश्न विचारला होता मी की हे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये जाईल का, तर नाही.
हम्म.
कदाचित यावर्षी I P L मध्ये जो नवीन एक प्रयोग होतोय, दोन बाउन्सर्स फास्ट बॉलर्सना टाकायची मुभा आहे, ते कदाचित आयसीसी इम्प्लिमेंट करू शकेल, पण impact player नाही.
हा.
आणि त्याच्यामुळे पुढची जी I P एलची फुल सायकल आहे, फुल ऑप्शन आहे, तेव्हा हा मुद्दा ऐरणीवर येणार आहे की दोन वर्षाचा प्रयोग करून झालाय, तो कंटिन्यू करायचा का तो thank you म्हणायचा.
हम्म. ऑप्शन. <laughs> येस. आणि म्हणजे त्याच्यावरनच, म्हणजे आता आपण इम्पॅक्ट प्लेअरवरनं जी काही आरडाओरड होते त्याच्यावरती बोलतोच आहोत, तर दुसरी एक आरडाओरड त्याच्यावरनं झाली की इम्पॅक्ट प्लेअरमुळे कुठेतरी म्हणजे बॅट आणि बॉलमध्ये एनिवे गेम बॅलन्स नाही आहे, तो बॅटर्सच्याच फेवरमध्ये आहे, तर तो आणखीनच ते पारडं झुकलंय का, हा एक त्यातनं दुसरा मुद्दा आहे. तर तुला असं वाटतं की मग बॉलिंगच्या बाबतीत किंवा फील्ड रिस्ट्रिक्शनच्या बाबतीत म्हणजे आता आणखीन त्याच्यात काही इनोव्हेट करता येऊ शकेल का जेणेकरून गेम थोडासा बॅलन्स होईल, पण परत त्याच्यात तुझे सुरुवातीला मुद्दा म्हटलास की गेमचे पुरस्कर्ते, त्यानंतर पदाधिकारी यांना एंटरटेनमेंट महत्वाची आहे, तर ती एंटरटेनमेंट फॅक्टर न जाऊ देता गेमही कसा बॅलन्स करता येईल?
माझा एक सोपा मुद्दा आहे माझा की बॅटर्सना आहे का रिस्ट्रिक्शन एवढ्या बॉल नंतर परत जायचं, बॉलर्सना चार ओव्हरचं जे रिस्ट्रिक्शन आहे, एका खेळाडूला सहा ओव्हर्स टाकायची मुभा द्या ना, त्यांनी फरक पडू शकेल,
हो, म्हणजे जसप्रीत बुमराला जर तुम्ही सहा ओव्हर दिल्या आहेत तर तो अर्धी टीम परत पाठवेल.
राईट?
किंवा जे वरुण चक्रवर्तींनी केलं की बाबा पण सोळा ओव्हरच्या मॅच मध्ये त्यांनी चार ओव्हर टाकले आणि सतरा रन देऊन दोन विकेट घेतल्या, त्याला जर आणखीन दोन ओव्हर मिळाल्या तर तो चांगलीच कामगिरी करेल. हे इंटरेस्टिंग सजेशन आहे. तू हे मला वाटतं पुढच्या वेळेस जेव्हा किंवा पत्रकार परिषद होईल तेव्हा तू हे मांड असं मला वाटतंय.
येस. आणि दुसरा माझ्या डोक्यात मुद्दा येतो की पॉवर प्लेची गरज काय टी ट्वेंटी cricket? जर वीस ओव्हर्स रेंज हिटिंग करतायत तर त्यातल्या सहा ओव्हर्स दोन फिल्डर्सच बाहेर याची गरज काय?
एक्झॅक्टली. माझ्या मनातला मुद्दा तू अगदी बोललास. म्हणजे मलाही हे मी घरी वडिलांशी काहीतरी डिनर टेबलवरती चर्चा होताना हे झालं तर माझंही मलाही हे वाटलं, मी त्यांना ते बोलून दाखवलं की टेस्टमध्ये कुठे असतं आपल्याला, म्हणजे टेस्ट हा लॉंग फॉर्म झाला पण तिथे तुम्हाला रिस्ट्रिक्शन नसतं. तसंच इथे केल्यानंतर कदाचित गेममध्ये फरक पडू शकेल. म्हणजे त्याच्यात पुन्हा हे येऊ शकेल की तुम्हाला गेम जर फास्ट करायचा असेल ना, तर तुम्ही जर का स्लो ओव्हर रेटनी बॉलिंग करत असाल तर कदाचित शेवटच्या ओव्हरमध्ये मग तुम्हाला पेनलाइज करण्यासाठी असं होऊ शकतं की बाबा जितक्या ओव्हर शॉट तितके फिल्डर आतमध्ये आणायचं. म्हणजे ते रिस्ट्रिक्शन कदाचित रिव्हर्स केलं तर, म्हणजे जर का तुम्ही दोन ओव्हर शॉर्ट असाल ह्याला तर तुम्हाला बाहेर दोनच फिल्डर अलाउड.
हरकत नाहीये, पण तुझं मत काय, impact player असावा का नसावा?
मला वाटतं जर का इंटरनॅशनल cricket मध्ये impact player नसेल तर I P L मध्येही करायची गरज नाहीये. इनोव्हेशन करायचं असेल तर बाकी आपल्याकडे अव्हेन्यू बरेच आहेत. म्हणजे जसं की पहिल्या T twenty world T twenty जे होतं त्यावेळी बोल आउट होतं ना, म्हणजे सुपर ओव्हरच्या आधी बोल आउट व्हायचं. तसं आपल्याला गेममध्ये इनोव्हेट करता येईल. म्हणजे आता बिग बॅश मध्ये जर त्यांनी टॉस हे केला त्याच्याऐवजी ते बॅट फ्लिप करतात. आता कोलोनल सी के नायडूला म्हणजे अंडर ट्वेंटी थ्री जी ट्रॉफी आहे तिथे त्यांनी जो एक नियम आणलाय की जी टीम व्हिजिटिंग असेल त्यांना ऑप्शन देणार की पहिले बॅटिंग करायची का बॉलिंग करायची. I P L मध्येच तसं जर असेल तर त्या प्रकारे काहीतरी इनोव्हेट करता येईल. पण टू कट it short, म्हणजे प्रश्नाला बगल न देता तुझ्या, मला वाटतं की impact player नसला तरी काही फरक पडत नाही गेमला.
ओके, हाच मुद्दा म्हणजे मला आत्ता असं वाटतंय की पुढच्या वर्षीपासून impact player नसावा.
येस, म्हणजे आत्ता दोन अमोलना वाटतंय की impact player दोन हजार पंचवीस पासून I P L मध्ये नसावा. तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही आम्हाला जरूर कळवा. आणि आत्ता आम्ही काही गोष्टी बोललो की cricket मध्ये गेम अजून बॅलन्स करायला काय करता येईल, तुमच्याकडे असं काही सजेशन असेल इंटरेस्टिंग तर तेही जरूर आम्हाला कळवा. आजचा एपिसोड मला वाटतं ह्याच नोटवरती थांबवावा ना?
Yes yes,
yes, तर हा होता आजचा weekly katta. I P एलचा बिझनेस एंड दृष्टीच्या टप्प्यात आहे, त्यामुळे शेवटाकडे येताना नक्कीच आणखीन काहीतरी sports katta आम्ही घेऊन यायचा प्रयत्न करू. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. कुठे कळवाल तर एपिसोडच्या खालती यूट्यूबवर, Facebook वर, Twitter, Instagram सगळीकडे कमेंट करा. एपिसोड आवडला तर त्याची लिंक सगळीकडे फिरवा, नाही आवडला तर त्यातलं काय नाही आवडलं तेही जरूर कळवा. नुकताच अमोलनी एका मुंबईकराचा इंटरव्ह्यू केलाय जो आहे कॅलिफोर्नियामध्ये आणि तो टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळणारे अमेरिकेकडून, तर तो एपिसोडही तुम्ही नक्की बघा. त्याही एपिसोडचा प्रति प्रतिसाद आम्हाला कळवा. आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत राहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.